भगवद्गीता वाचण्याचे फायदे. ज्या घरात नियमित गीता पठण केली जाते त्या घरात सुख, समृद्धी, यश आणि आनंदाचे रहस्य दडलेले आहे. याच्या वाचनाने जीवनातील प्रत्येक समस्यावर उपाय मिळू शकतो. माणसाला कोणत्याही परिस्थितीत लढण्याची क्षमता प्राप्त होते. घरात लक्ष्मीचा वास राहतो. मानसिक त्रास आणि घरगुती त्रासापासून मुक्ती मिळते. प्रतिस्पर्धाला तोंड देण्याची शक्ती गीता पठणाने मिळते. त्यात लिहिलेले श्लोक माणसाला वास्तव्याला सामोरे जातात. गीता जयंतीच्या दिवशी गीता पठणासोबत हवन केल्यास वास्तुदोष दूर होतात. गीतेचे नियमित पठण केल्याने मृत्यूनंतर पिशाच जगतापासून मुक्ती मिळते. श्री भगवद्गीता घरी ठेवण्याचे.